अहो सर, मी तुमचे बुटं धुवून ठेवत असते. आणि आमच्याकडे ना बनेन केले जातात हां, बुटं पुसायला, गाड्या पुसायला. बरं, असं नाही की ते बनेन फाटतात किंवा होल. आम्हाला कपडा भेटला नाही की आम्ही बनेनच्या थप्पीमधून एक बनेन घेतो. मग तो नवा जरी असला तरी आम्हाला तो चालतो. काय चकचक करता?
नवा नाही मी घेत कधी, मला माहिती आहे ना. मग कोणता माझा रिटायरमेंटवर आला आहे बनियन.
बापरे, रिटायरमेंटवर बनेन तुम्ही येऊ देता का? 20-25 बनेन कोण ॲट अ टाइम ठेवतं?
म्हणजे मॉर्निंग. आठवड्याचा सुरुवातीचा पहिला दिवस आहे, सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
मी छान असं काय खाल्लं तुम्ही?
मी फ्रुट्स आणि दूध.
Very good. मी काल सांगितलं बाय the way व्ह्युअर्सला, बिचाऱ्यांनी थोडं खायला सुरुवात केली तर वेट गेन व्हायला लागलं.
हां, पण हे बरं झालं इथलं.
टाईट झालं का मान लगेच?
हां,
हे काय कमाल आहे खरंच. बर
थोडंसं ते खावं लागणारच आहे.
बरं बरं, बाय बाय प्रशांतजी. फोन घेतले का दोन्ही गाडीची चाव्या वगैरे? Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि एका ताईंनी कमेंट केला होता की ताई तुमची सोसायटी खूप सुंदर आहे, काय नाव आहे? सोशल मीडियावर सेफ्टीच्या दृष्टीने बरेच लोक ॲड्रेस नाही सांगत, तर I think मी सुद्धा फुल ॲड्रेस न सांगता एवढंच सांगू शकते की माय होमचे खूप सगळे प्रोजेक्ट आहे हैदराबादमध्ये, त्यातल्याच एका प्रोजेक्टमध्ये मी राहते आणि खरोखर माझी सोसायटी खूप ब्युटिफुल आहे आणि मी लकी समजते स्वतःला की मला इथे राहायला मिळतं. तर आज आहे मंडे. आपल्या प्रशांतजींना तुम्ही तर बघितलं, मी फ्रूट्स आणि दूध दिलं, गेले ते साईटवर आणि मी आपली चालली आहे जिमला. मी काय पाणीच पिऊन जाते. आज मी माझी वॉटर बॉटलही विसरून गेले. तसं जिममध्ये आहे यूज अँड थ्रोचे ग्लासेस आहे, पाणी आहे, तर तिथे पाणी मला मिळूनच जाईल. फेस वॉश केल्यानंतर आज मी जरा रोजमेरी वॉटर आहे माझ्याकडे, ते थोडं स्प्रे केलं फेसवर. सकाळी 7:30ला वगैरे ब्रश करते, त्याच्यानंतर मग आंघोळीला बरं 10:30 11 होता, मग तेवढं 2-3 तास चेहऱ्याला थोडंसं हायड्रेशन मिळावं, थोडंसं अलोवेरा जेल पण अप्लाय केलं. जसं जसं एज होतं तशा तशा एजिंग साईन व्हिजिबल होतील, दिसतीलच त्या, ते नॅचरल आहे एकदम, परंतु आपला थोडा कंट्रोल असला पाहिजे नाही का, कारण आपल्याला प्रत्येकालाच वाटतं की आपण छान दिसावं आणि त्याच्यासाठी आपण प्रयत्न करत असतो. तर चला, ऑलमोस्ट आता मी जिमपर्यंत पोचून गेली आहे. वर्कआउट करते, मग बोलते तुमच्याशी. जिममधनं आल्यानंतर आंघोळ वगैरे स्किन केअर करून झालेलं आहे. आणि एका ताईंचा मेसेज आहे की ताई मी सांगितलं होतं प्रशांत दादांना रोज वजन करायला सांगत जा, तुम्ही रिप्लाय पण नाही केला. तर तुमचे प्रशांत दादा रोज वजन करता आणि हो, वजन म्हणजे त्यांनी जवळजवळ 72 की 70पर्यंत नेलं होतं आणि आता परत 77, 78 शो व्हायला लागलं, जसं की ते खायला लागले. मी त्यांना आजच सकाळी बोलले की तुम्ही 80 क्रॉस करू नका, कारण 94चं ते 70वर आले होते. तर त्यांना म्हटलं कमीत कमी 80 क्रॉस करू नका. ते बोलले नाही नाही, डोंट वरी, मी काही 80 क्रॉस होऊ देणार नाही, पण खाणं गरजेचं आहे. तर त्यांनी खायला सुरुवात केलेली आहे. आणि आता मला देवांची पूजा करायची आहे. केस कलर करायचं काय माहिती, माझा मूडच होत नाही. काल परवा मी बोलली होती की हेअर कलर करावं लागेल, परंतु मी केला नाही. मला खूप कंटाळा येतो हेअर कलर करायचा. स्किन केअर केलं, कलरही करेल 2 दिवसात कधीतरी करेल. चला आता मी देवांची पूजा करून घेते. सोमवार आहे, माझा उपवास आहे. मी मागे बऱ्याचदा तुम्हाला सांगितलं आहे बघा की प्रशांतजी रोज रोज तेच तेच पदार्थ खाऊन नाही कंटाळत. पण मी जे 2 दिवस तुमच्याबरोबर शेअर केलं की फ्रूट्स बारीक कट करून त्याच्यामध्ये दूध, चिया सीड वगैरे टाकलं, तर आज तिसरा दिवस होता. तर म्हटलं नाही, आज सेम नाही खायचं. तर मी म्हटलं आज आपण होलसम फ्रूट खाऊन घेऊ. तर मी इथे एक ॲपल कट केलं आहे. पेरू खूप गोड आहे आणि ना जास्त क्वांटिटीत आणायलाच नको खरं, कारण खायला इथे कोणी नाही. प्रशांतजी एका वेळेस एकच फळ खाता. खूप मी असं खूप छान असं प्लेटिंग नाही केलं, I know. एक ॲपल, एक किवी, एक पेरू आणि खरबूज, हे सगळं आहे माझं फर्स्ट मील. मील म्हणजे आता हे काय, याच्यानंतर मी जेवण करेल, माझा उपवास आहे, सोमवार आहे. तर हे माझं फराळ आहे. ऑब्विसली मला खाल्ले गेले नाही. तुम्हालाही वाटेल की एका वेळेस एवढे फ्रूट कोण खातं. ओ my God, म्हणजे डायरेक्ट ढेकर आला मला. जेवढे फ्रूट घेतले होते मी, माझं फुल झालं पोट, जे की एवढे नाही खायला पाहिजे ते. हा पेरूरला 300 कॅलरीज मी इंटेक केल्या आहे. म्हणजे या दिवसाचं जे माझं फर्स्ट मील आहे, मीलच म्हणूया ना, आता माझा उपवास आहे, मला काही खायचं नाही. आता मी डायरेक्ट जेवण करेल, 4ला म्हणा, 5ला म्हणा. सूर्यास्ताच्या आधी मी जेवण करायला सुरुवात केली. आधी मी 7च्या आधी खात होते, नंतर मी 6च्या आधी खायला लागली, आता मी 5च्या आधी खायला लागली. बघूयात आपण रिझल्ट आल्यावर, तुमच्यापासून तर काही लपणार नाही. परंतु हो, ह्या वेळेस मी काळजीही घेते की हेल्दी गोष्टी खायच्या आहे. तर जेवण काय करेल ते मी तुमच्याशी नक्कीच शेअर करेल. पण प्रश्न हा पडला, जर 2 मील घ्यायचे आहे मग ते कधी खायचे? सीड्स, चिया सीड, हे सीड, ते सीड. तर डाएट करा. इथे ऑरेंज माझ्या डोळ्यासमोर 3-4 दिवसापासून पडले. विचार आहे की आत्ता 1 वाजला आहे, 3ला वगैरे त्याचा एक ग्लास ज्यूस घेऊ, बघू, कारण भूक लागली तरच घेईल, अदरवाईज नाही घेणार. आणि केला ज्यूस तर तुम्हाला सांगेलच. बघा, तुम्ही ऐकू शकता बाल्कनीच्या बाहेर जे कन्स्ट्रक्शन चालू आहे त्याचा किती प्रचंड आवाज आहे. प्रचंड म्हणजे प्रचंड आवाज येत राहतो. परंतु मी काय आहे ना, स्लायडिंग बंद ठेवते, त्याच्यामुळे मला काही विशेष इफेक्ट होत नाही. पण बरेच लोक खूप परेशान आहे इथे जे हे काम चालू आहे त्याचं. आणि ज्या प्रोजेक्टमध्ये म्हणजे माय होमचं, मी जसं म्हटलं माय होमच्या प्रोजेक्टमध्ये मी राहते, जो प्रोजेक्ट इकडे बनतो आहे तो पण माय होमचाच आहे.
आमची 30 मजली आहे बिल्डिंग, 30 फ्लोअरची आहे. आम्ही 28वर राहतो आणि बाल्कनीच्या बाहेर जो प्रोजेक्ट बनतोय तो 48 फ्लोअरचा बनतोय. दिवसाचे 3 वाजलेले आहे आणि मी मस्तपैकी 5 ऑरेंज होते घरामध्ये, त्यांचा छान असा ज्यूस बनवलेला आहे. त्यात काही ॲड केलेलं नाही आहे मी. आणि प्रशांतजींनी डीमार्टमध्ये हे ग्लासेस घेतले, जे की मला खूप अजिबोगरीब शेपचे वाटले, तर त्या ग्लासमध्ये टाकून आता मी हा ऑरेंज ज्यूस पित आहे. डिनरमध्ये मी म्हटलं आपण जरा आता पनीर खाऊया, तर हे डीमार्टमधनं त्या दिवशी पनीर आणलं, त्यातलं मी थोडंच घेणार आहे. आणि खरोखर मी पण एक्सपिरियन्स घेतला ह्या गोष्टीचा की आपण सारखं सारखं नाही पनीर खाऊ शकत, म्हणजे ते नाकात बसतं, शिसारी बसते, खाऊशी नाही वाटत. तर मी त्याचा एक भाग कट करून घेतला आणि बाकीचं पाण्यामध्ये ठेवलं डब्यामध्ये. आणि आता याच्या मी स्लाईस कट करून घेणार आहे. आणि आधी मी विचार केला की नुसतं पनीर खाऊ, परंतु परत म्हटलं नको, आपण याला जोडी डाळ देखील बनवू. तर छोटासा बटरचा पीस टाकला, बटर जळतं म्हणून त्यात थोडं तूप ॲड केलं. आणि हो, तुम्ही तर बघितलं लास्ट व्हिडिओत की मी स्टीलची एक कढाई आणली. नेक्स्ट टाईम परत अजून एक घेऊन येईल आणि तेव्हा हिलाही रिटायर करेल. किती चांगल्या कढाई आणल्या ना निर्लेपच्या, हळूहळू ते निर्लेप जायला लागतं आणि त्याचे फार वाईट असे परिणाम आपल्या शरीरावर होताच. तुमच्याही बऱ्यापैकी बऱ्याच जणींनी सांगितलं होतं मला की कोटिंग गेलेलं वापरू नको. इवन मी सर्च केलं तर बरेच त्याचे म्हणजे असं कॅन्सर पण होऊ शकतो त्याच्याने. तर मी लवकरच अजून एक आणेल आणि हिला रिटायर करेल. तर इथे मी पनीरवरती लाल तिखट, मीठ आणि ब्लॅक पेपर, मिरेपूड जी मी करून ठेवली डब्बी जी मी तुम्हाला दाखवली ते टाकलं. आणि त्यानंतर थोडासा पालक देखील कट करून टाकला. म्हणजे छान असं पनीर आता हे मी रोस्ट करून घेणार आहे. म्हणजे माझं हेच प्रयत्न आहे की माझ्या जेवणातून मला सगळं गेलं पाहिजे बुवा, नाही का. मी कालच्या सारखीच डाळ बनवली आहे सेम, कारण की कालची मला खूप टेस्टी लागली होती, परंतु आज जरा थिक केली. डाळ कमीच घेतली होती, पाणी कमी टाकलं. तर पनीर तर मी ऑलमोस्ट संपत आणलं आणि ही डाळ. तर हे आहे माझं उपवास सोडायचं डिनर.
थोड़ा बेंड करो उधर. बस, हाँ, हटाओ.
तर आता तुम्हाला तर दिसतच आहे की LGचं refrigerator, side by side refrigerator इथे आलेलं आहे. आणि अचानक ह्या सगळ्या गोष्टी घडून आल्या.
ते कशा घडल्या, काय घडल्या आणि प्रशांतजींनी मला काय उत्तर दिलं, काय सांगावं त्यांनी मला, जे ऐकून मी खरोखर शॉकमध्ये गेले. आणि तुम्हीसुद्धा मला नक्की सांगा की तुमचं याच्यावरती काय मत आलं. तर हे बघा, हे 3-4 लोकं मिळून आता ते रेफ्रिजरेटर काढत आहे. त्याची साईज बरीच मोठी असल्यामुळे, डबल डोअरचं असल्यामुळे त्यांची बरीच मशगत होते इथे. तर हे फक्त डिलेवरी करून जाणार आहे. बरंच मोठं असं बॉक्स आहे, जे की माझ्या कॅमेऱ्याला आडवं ठेवून दिलं. मी ते बॉक्स साईडला सरकवलं. रेफ्रिजरेटर त्यांनी बॉक्समधून काढून मला विचारलं की कुठे ठेवायचं, तर मी त्यांना म्हटलं की सध्या असं इथेच सरकवून द्या, कारण की ऑलरेडी जिथे फ्रीजसाठी स्विच बोर्ड आहे तिथे ऑलरेडी माझं फ्रीज लावलेलं आहे. तर मी सांगितल्याप्रमाणे त्यांनी ते रेफ्रिजरेटर तिथं सरकवून दिलं आणि गेले ते.
मला खरंच कळत नाही मी हसावं की रडावं. म्हणजे खरं सांगू तर मी बिलकुल एक्सपेक्ट केलेलं नव्हतं. प्रशांतजी बोलले मला, पण मी त्यांना खूप नाही सांगितलं, कारण गरज नाही म्हटलं. आमचं जे फ्रीज आहे त्याला 15 वर्ष होऊन गेले, पण ते एकदम छान वर्क करतं आणि आम्ही दोघंच आहोत इथे. आणि आता जेव्हा ठरलं की अनहेल्दी स्टफ ठेवायचंच नाही, तर फ्रीजमध्ये फ्रूट्स, व्हेजिटेबल्स, दूध, दही, तूप ह्या सगळ्या गोष्टींना भरपूर अशी जागा आहे. तरी पण प्रशांतजींनी तेच केलं जे त्यांना करायचं होतं. मी त्यांना खूप नाही सांगितलं की आपल्याला फ्रीजची गरज नाही. हैदराबादमध्ये राहायला आल्यापासून, म्हणजे सुरुवातीला बघा तुम्हाला जर आठवत असेल की ठाण्याला सामान होतं, प्रतीक ठाण्याला होता आणि मी म्हणजे जवळजवळ प्रशांतजींनी जूनमध्ये इथे काम सुरू केलं आणि आम्ही डिसेंबरमध्ये शिफ्ट केलं, म्हणजे ऑलमोस्ट 5 एक महिने. तर आलो तेव्हाच प्रशांतजींचं सुरू झालं की आपण डबल डोअर फ्रीज घेऊ, डबल डोअर फ्रीज घेऊ. इथे काय गरज आहे, थांबा थोडं, एवढी काय घाई करताय. तेव्हापासून ते त्यांच्या डोक्यात होतं. तर त्यांच्या डोक्यात जे असतं ते ते करताच. आता मी त्यांना खूप नाही सांगितलं. काल परवा विषय काढला होता त्यांनी, तर मी बोलले की नको, काही गरज नाही, आपलं फ्रीज LGचंच आहे ते पण, आणि 15 वर्ष होऊन गेलं आणि खूप छान चालतं. तरीसुद्धा त्यांनी हे फ्रीज मागवलं. म्हणजे काही दुकानात जाणं नाही, बघणं नाही, चॉईस करणं नाही. डेफिनेटली ते गेले असणार आहे, पण मग ही नाही म्हणते ना, मग ही ऐकणार नाही ना, मग अशा पद्धतीने सरप्राईज देण्यात आलंय मला की डायरेक्ट फ्रीज घरी आलंय. किती कमाल आहे प्रशांतजींची. LGचं डबल डोअरचं फ्रीज आहे. कंपनी पर्सन येईल इन्स्टॉलेशन करायला.
आता दोन लोकांना काय करायचं आहे म्हणजे एवढा मोठा फ्रीज. हा, आणि काय बोलले मला, आता बेल आमचं ॲक्च्युली वर्क करत नाहीये, तर बोलले दार उघडणं म्हणे तुझ्यासाठी सरप्राईज आहे. हे सरप्राईज.
डीमार्टमधूनच आणलेल्या ह्या क्यूट क्यूट छोट्याशा काचेच्या बरण्या, ज्या की बऱ्याचपैकी जुन्या आहे, म्हणजे 1-2 वर्ष झाले ठाण्याला असतानाच आणल्या होत्या. त्याच्यामध्ये मी 4 टाईपचे जे सीड आणले ना, flax seed, sunflower seed, chia seed आणि अजून एक कुठलं तरी सीड <laughs> जे की मला आता व्हॉइस ओव्हर करताना आठवत नाही आहे, ते सगळे सीड्स मी छान असे ह्या बरण्यांमध्ये भरून ठेवले. डोळ्यासमोर ठेवू म्हटलं म्हणजे कसं खायची आपल्याला आठवण राहिली पाहिजे. हां, पंपकिन सीड. तर मस्तपैकी ते अशा चारी बरण्यांमध्ये भरून ठेवले होते. आणि इथे आता मी प्रशांतजींसाठी लौकीची भाजी, म्हणजेच आपली भोपळ्याची भाजी, दुधी भोपळा म्हणतात, लौकी म्हणतात, ॲशगार्ड म्हणतात, म्हणजे 3 वेगवेगळ्या लँग्वेजमध्ये सांगितलं मी तुम्हाला. तर आता याची मी भाजी करणार आहे. तर मी त्याची वरचं ते पील करण्याआधीच मी त्याला स्वच्छ धुवून घेतलं, पील केलं आणि आता इथे ते कट करते. तर जेव्हा त्यातल्या आतल्या बिया कोवळ्या असतात ना, तर तेव्हा प्रशांतजी सांगतात की नाही काढायच्या, आणि खरोखर एकदम कोवळ्या होत्या आतल्या बिया, तर मी नाही काढल्या. छान फ्रेश असा मस्त हा भोपळा होता, बारीक बारीक मस्त कट केला मी तो. आणि हो, वेट लॉसला खरोखर तुम्ही भोपळा खाऊ शकता. म्हणजे मी एक पर्सन असे पण पाहिले होते जे की रोज रात्री जेवणामध्ये भोपळा खायचे, ते बॉईल केलेला, आणि त्याच्यावरती ब्लॅक पेपर आणि मीठ टाकून खायचे. मी देखील एकदा ट्राय केलं होतं, पण मला चव नाही आवडली. मी तसं नाही खायला सांगणार, पण तुम्ही भाजी करून खाऊ शकता. आता ही आपली नवीन कुठली वस्तू आणल्यानंतर त्याला जे हे लावलेलं असतं ना कागद, तो बराच म्हणजे गम लावलेलं असतं, तर त्याला काय करायचं, गरम करायचं. गरम केल्यानंतर इझिली ते पेपर जे आहे त्याला लावलेले, स्टिक केलेले, ते रिमूव्ह व्हायला हेल्प होते. तर हे बघा, मी गॅसवर पॅन गरम करून घेतली आणि नंतर ते रिमूव्ह केले, परंतु त्याचं ते गम जे लावलेले ते पॅनमध्ये दिसतच होतं. तर मग मी थोडंसं पाणी टाकलं आणि अशा पद्धतीने चांगली ती कढई स्वच्छ करून घेतली आणि पुन्हा गॅसवर. तर आपल्या ह्या स्टीलच्या कढईचा श्री गणेशा आज होतोय, तिच्यामध्ये मी भोपळ्याची भाजी बनवणार आहे. ॲज ऑलवेज घी टाकलं मी, तूप टाकलं कढईमध्ये, कढीपत्त्याची पानं घातली आणि त्याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या टाकल्या 7-8. त्यानंतर जिरं मोहरी जे की आधी टाकायला पाहिजे होतं, पण एवढं काही नाही का, पुढे मागे चालतं, एवढं काही नाही. हळद टाकली त्याच्यामध्ये. त्यानंतर त्याच्यामध्ये टाकलं हाफ टीस्पून धणा पावडर. त्यानंतर मी इथे रेड चिली पावडर टाकते. प्रशांतजी आपले तिखट खायला आवडतं त्यांना, म्हणून दोनदा टाकली हाफ हाफ टीस्पून. आणि नंतर हा भोपळा टाकला, जो की मी पूर्णपणे वाफेवर शिजवणार आहे, त्याला शिजायला पाण्याची गरज नाही लागत, तो टाकला. आणि आता तो छानपैकी मी मस्तपैकी हलवून देणार आहे. चवीनुसार मी घातलं याच्यामध्ये मीठ. आणि तुम्ही
डाळ घालूनही भोपळा बनवू शकता. मग मुगाची असेल, हरभऱ्याची असेल, बऱ्याच ठिकाणी डाळ घालून भोपळा बनवण्याची पद्धत आहे. तुम्ही भोपळ्याची भाजी कशी करता, पातळ करता की सुकी करता, तेही मला सांगा. आणि हे बघा, मी झाकण ठेवून दिलं आणि 5-1 मिनिटांनी झाकण काढलं. भोपळा इथे मस्तपैकी माझा शिजलेला आहे. फ्रेश कट केलेली मी कोथिंबीर टाकली आणि दिसायलाही किती यमी टेस्टी दिसतोय आणि जसा दिसायला दिसतो तसा खायलासुद्धा खूप छान लागते. तुम्ही देखील अशी भोपळ्याची भाजी करून बघा. तुम्ही पोळीबरोबर, भाकरीबरोबर, इव्हन भाताबरोबरही खाऊ शकता. बरेच लोक खातात सुकी भाजी भाताबरोबर खातात आणि छान लागते. तर चमच्याने मी जसं म्हटलं तुम्ही चमच्याने पण खाऊ शकता. इथे माझी भाजी तयार आहे.
आता रात्रीचे 9 वाजले. मी आमचा मराठी व्हॉट्सॲप ग्रुप आत्ता चेक केला. त्या दिवशी आम्ही मागे भेटलो होतो बघा की आम्हाला किटीविषयी डिस्कशन करायचं होतं की किटीची अमाऊंट किती असणार आहे वगैरे वगैरे, रूल काय असणार आहे, सगळ्याच काही ते आम्ही त्या दिवशी डिसाईड केलं. त्यानंतर आज आता 9:15ला खाली MP थिएटरजवळ भेटायचं आहे. तर चीट काढायची आहे, कुणाचा पहिला नंबर निघेल. आणि मी एवढ्या 2-4 दिवसात थोडं लवकर झोपायचा प्रयत्न करते आणि एकटी घरात असते तर बऱ्याचदा बोरही होते. तर आताच मी स्लीपी स्लीपी फील करते, परंतु मला जावं लागेल. मी ग्रुपवर म्हटलं की मी येते. आता अशा अवतारात नाही, थोडंसं चेंज करून खाली जाते. प्रशांतजींच्या जेवणाची सगळी सोय करून ठेवते. काकडी कट करून, दह्याची वाटी भरून, ताट, पाण्याचा ग्लास भरून, कारण की ते पण येऊ येऊ ये आणि मी जाऊ जाऊ ये. तर चला,
मी कुकुंबर कट केलं, त्यानंतर वाटीभर दही काढलं, ग्लास भरला पाण्याचा, ताट वगैरे पुसून ठेवलं आणि घराबाहेर पडणार तेवढेच प्रशांतजी आले आणि माझा चेहरा बघून म्हणतात, तू हॅपी नाही का, तुझ्यासाठी गिफ्ट आणलं आहे. म्हटलं हे माझ्यासाठी गिफ्ट नाही आहे, वैयक्तिक माझ्यासाठी का. म्हणजे एवढे हुशार आहे ना, मी नाही नाही म्हणत असताना फ्रीज घेतलं, ते पण एवढं मोठं, आणि वरून काय तर तुझं व्हॅलेंटाईन गिफ्ट आहे. म्हणजे शिकावं खरंच प्रशांतजींकडूनच. ते ना फार जिद्दी स्वभावाचे, त्यांना जे करायचं ना तेच ते करताना. आपण नाही म्हटलो ना मग तर करतात म्हणजे करतात, असे आहे ते. चला जाऊ द्या आता काय, मला त्यांना थोडा तर राग दाखवावाच लागेल ना की मी नाही म्हणत असताना तुम्ही घेऊन आले बुवा असं. नाईट स्किन केअर केलं आहे, मॉइश्चरायझर वगैरे लावलं आहे तर किती शाईन करताय फेस. सध्या मी लॉरियलचं मॉइश्चरायझर यूज करते, जे ही तुम्ही चमक बघताय ना चेहऱ्यावर. मी MP थिएटरजवळ आले आहे आणि इथे कोणाचाच पत्ता नाही. आता परत एकदा मी ग्रुप चेक करते. परत या बायकांनी भेटण्याचं ठिकाण चेंज केलं वाटतं, सोसायटी खूप मोठी असल्यामुळे असा घोटाळा. कारण हे बघा, मी आता MP थिएटरच्या इथे आली पण इथे काही कोणाचाच पत्ता नाही. हाय गर्ल्स, आता जे अबसेंट आहे त्यांच्यासाठी मी दाखवते. हे बघा, एवढे मेंबर इथे प्रेझेंट आहे <laughs> इन्क्लुडिंग मी. तर आता इथे जरा कोणीतरी घ्या हातामध्ये. तुमच्याकडे काही चीट आहे? हा हो, टाक खाली टाक. एक उठाव बेटा.
एक ले लो.
चलो दो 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 उठाना है.
एक लो, एक लो.
दो उठा के मम्मा को दो. टू, दोन और
और एक दो.
हो गया, हो गया. ये अंदर डाल दो.
आता हे दीपाच्या मुलाने उचललेल्या आहे चीट.
पढ़ो किसका निकला है.
आपण बघूयात कोण आहेत. अश्विनी, कॉंग्रॅच्युलेशन अश्विनी, फर्स्ट किटी.
दुसरी आहे सुखदा.
सुखदा.
नांदेड स्पेशल.
सुखदा, दुसरा नंबर सुखदा. अश्विनी आणि सुखदा या दोघींचा पहिली किटी असणार आहे, बरोबर ना?
ज्यांची नावं निघाली आहेत, कृपया करून QR code ग्रुपवर पाठवा.
हा.
नाही, नेक्स्ट तुम्ही पार्टी अरेंज करा, मग आम्ही तेव्हा देऊ पैसे.
हो, म्हणजे फेबमध्येच अश्विनी आणि सुखदा, तुम्हाला फेबमध्येच किटी ठेवायची आहे. तर तुम्ही दोघी जणी डिस्कशन करून डेट फायनल करा आणि ती ग्रुपला इन्फॉर्म करा. आम्ही रेडी होऊन पार्टीसाठी कुठे यायचं आहे आम्हाला सांगा.
फ्री आहोत. ये वीक मध्ये आम्ही फ्री नाही, आपण हा वीक बिझी आहे.
मी इतका वेळ शूट घेत होते. तर जे लकी विनर आहे त्यांना कॉंग्रॅच्युलेशन. लवकरच आणि आम्ही इथे डिस्कशन झालं आमचं, चीट काढायची होती, कोणाची किटी आहे काय ते काढलं गेलं. आता बराच उशीर झालाय, आता मी जाते घरी. आमच्या चालल्या इथे गप्पा मैत्रिणींच्या. प्रशांतजी झोपलेले असतील म्हणून मी लिफ्टमध्येच आजच्या व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.